तर बघा, आपली मस्तपैकी अशी ओल्या नारळाची खीर तयार झाली आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट होते, त्याशिवाय साहित्य सुद्धा कमी लागतं. आणि तुम्हाला समजा घाई असेल, तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अशा प्रकारची खीर बनवून सगळ्यांना खाऊ घालू शकता. इतकी ही सोपी आहे आणि पटकन होते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही खीर कशी वाटली ते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आज आपण खास नारळी पौर्णिमेसाठी स्पेशल अशी शाही खीर बनवणार आहोत. याआधी मी तुम्हाला ओल्या नारळाचे लाडू बनवून दाखवले आहेत. जर तुम्हाला अजून व्हिडिओ गेला नसेल तर चॅनलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. एकदम मस्त लाडू झाले आहेत आणि तुम्ही ते बनवू शकता. तर आज आपण खीर बघणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होते. अगदी एक वाटी खोबऱ्यापासून तुम्ही 4 जणांसाठी पोटभर खीर बनवू शकता. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी हे एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. हे विळीवर किसलेलं आहे, तर ते थोडंसं जाडसर आहे. तर आता ह्याला मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरला बारीक करून घेतलं ना की खीर चांगली दाटसर होते, म्हणून बारीक करून घ्यायचं. तर हे बघा, बारीक झालंय खोबरं. गॅसवर कढई ठेवूया. कढईमध्ये घालूया 1 चमचा तूप आणि तुपामध्ये हे खोबरं घालून घेऊया. तुपावर असं चांगलं परतून घ्यायचं. गॅस स्लो ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही. खोबऱ्याचा कलर बदलायचा नाहीये, फक्त याला असं चांगलं वरच्यावर परतून घ्यायचं. तर आता हे खोबरं परतून झालं आहे. तर आता त्यामध्ये साखर घालूया. तर आता मी जेवढं खोबरं घेतलंय त्याच वाटीच्या मापाने अर्धी वाटी साखर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर आता त्यामध्ये ही साखर घालूया. साखर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अगदी 4 चमचे पाणी. आता हे खोबरं आणि साखर चांगली शिजू दे. तर यावर आता 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून हे खोबरं आणि साखर चांगली शिजू द्यायची. आणि इकडे मी अर्धा लिटर दूध वापरणार आहे, ते तापत ठेवलंय. ते थोडंसं आटवून घ्यायचं म्हणून मी पहिलंच तापवून ठेवलंय. तर इथे मी 1 तासभर हे केशर दुधामध्ये भिजत घालून ठेवलं होतं, ते आता आपण या दुधामध्ये टाकूया, म्हणजे ते चांगलं मिक्स होईल आणि कलरही चांगला येईल. आणि दूध थोडंसं आटवायला द्यायचं, म्हणजे थोडं दाट झालं की खीर आपली चांगली होते. तर 2-3 मिनिटं झाली आहेत. आता आपण याला परत एकदा उघडूया. तर हे बघा, हे आता घट्ट होत आलंय.
आता त्यामध्ये मी ही 2 चमचे मिल्क पावडर घालणार आहे. मिल्क पावडर घालून चांगलं ढवळून घ्यायचं. मिल्क पावडरमुळे खिरीला अजून थोडा दाटसरपणा येईल. चांगलं परतून घ्यायचं म्हणजे त्याच्या सगळ्या गुठळ्या मोडतील. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण इकडे जे दूध ठेवलं आहे ते सुद्धा चांगलं आटलं आहे. हे बघा जाडसर झालंय. थोडं आटवून घ्यायचं आणि केशर घातल्यामुळे त्याला कलर सुद्धा मस्त आला आहे. तर हे दूध आता आपण यामध्ये ओतूया. आणि इथे मी काजूगर घेतले आहेत, बदाम थोडे कट करून घेतले आहेत, तर हे आता यामध्ये घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे थोडे मी सजावटीसाठी ठेवले आहेत. आणि याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आता ही खीर चांगली दाटसर होईपर्यंत चांगली याला उकळी काढून घ्यायची. अगदी 3-4 मिनिट याला उकळून घ्यायची आणि गॅस मात्र स्लो ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. एकदम स्लो गॅसवर याला चांगलं उकळायला द्यायचं. तर खिरीला आपली उकळी येईपर्यंत तुम्हाला एक हे सांगते की आमच्याकडे नारळी पौर्णिमेला नारळ लढवायची पद्धत आहे आणि मोठ्या स्पर्धा भरतात. तर त्यामध्ये बरेच जण लोक असे एकत्र येतात आणि एकमेकाचे नारळ फोडतात. ज्याच्याकडून ज्याचा नारळ फुटेल तो ज्याचा नारळ चांगला राहील त्याला तो नारळ मिळतो. तर असं आमच्या घरामध्ये तेव्हा स्पर्धा खेळायची, तेव्हा भरपूर नारळ घेऊन यायचे. एका एका वेळेला 20-25 नारळ असायचे. तर तेव्हा काय करायचं एवढ्या नारळांचं, कारण सगळे तर फुटलेले नारळ असायचे. मग त्याची कापं बनवायची किंवा लाडू बनवायची अशा प्रकारे, नाहीतर खीर बनवायची, असं आमच्याकडे पदार्थ बनवले जायचे. कारण एवढे नारळ आपण फोडलेले ठेवूही शकत नाही, तर काहीतरी करायला पाहिजे. मग असं बनवून खायचं. लाडू किंवा कापं बनवली तर ती 4 दिवस राहतात चांगली. तरी बघा एकदम मस्त दाटसर आपली खीर तयार झाली आहे. हे बघा चांगली उकळली आहे. आणि उकळत ठेवली ना की मध्ये मध्ये असं त्याला ढवळत राहायचं, म्हणजे जे कडेला चिकटतं ते असं काढून आतमध्ये टाकायचं. तर आपली खीर आता मस्तपैकी अशी तयार झाली आहे. तर आता काढून घेऊया वाट्यांमध्ये. तर सजावटीसाठी इथे मी पिस्ते भिजत घालून बारीक करून घेतले आहेत, ते घालूया.
तर बघा, आपली मस्तपैकी अशी ओल्या नारळाची खीर तयार झाली आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट होते, त्याशिवाय साहित्य सुद्धा कमी लागतं. आणि तुम्हाला समजा घाई असेल, तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही अशा प्रकारची खीर बनवून सगळ्यांना खाऊ घालू शकता. इतकी ही सोपी आहे आणि पटकन होते. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही खीर कशी वाटली ते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.